नमस्कार, जय भवानी, जय शिवशक्ती. पुण्याहून आज आपण निघालो आहे त्र्यंबकेश्वर नाशिक. खूप दिवसाची एक इच्छा होती की अ, त्र्यंबकेश्वरला जावं आणि वणीच्या देवीला पण जावं आणि फायनली आज ती इच्छा पूर्ण होती आहे. खूप टाईमनंतर मुलीला घेऊन भावासोबत मी निघाली आहे. आता यानंतर आम्ही डायरेक्टली पुण्याहून जे निघालो ते त्र्यंबकेश्वरलाच थांबलो. मध्ये मी ब्रेकफास्टचे फुटेज नाही कॅप्चर केले. तर अ, नाशिकला ज्यावेळेस आम्ही गेलो तर होता शनिवार आणि शनिवार असल्यामुळे खूप खूप गर्दी. कसं तरी व्ही आय पी दर्शन करून, पण व्ही आय पीचं जरी तिकीट असेल तरीसुद्धा आम्हाला तीन ते चार तास लागतील असं माहीत नव्हतं. खूप जास्त गर्दी होती, पण अ, महादेवांचं नाव घेऊन जपमाळ करत आम्ही लाईनमध्ये होतो आणि फायनली तीन तासानंतर आम्ही गर्भगृहात प्रवेश करतो. अ, आतमध्ये मोबाईल अलाव नाही आहे, सो हे फुटेज मी इथपर्यंतच कॅप्चर केलं. आतमध्ये जाऊन आमचा अभिषेक वगैरे सगळं झालं आणि खूप मनसोक्त दर्शन केल्यानंतर आम्ही निघालो गोदावरी देवीची आरती करायला, ज्याला आपण गंगा आरती बोलतो. काशीला होते, त्यानंतर आता सगळीकडेच होते. आणि अ, नाशिकला जी गोदावरी नदी आहे, जिथे आता आपला कुंभमेळा पण होणार आहे, तर त्या काठी आता आम्ही निघालो आहोत. आणि माझा हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता आरतीचा आणि त्यामुळे मी एक्सायटेड होते. वेळ कमी होता, त्यामुळे आम्ही एकदम स्पीडमध्ये गाडी पळवली. आम्ही इथे आलो. हे पार्किंग एरिया आहे. इथे गाडी पार्क करता केल्यानंतर आम्ही लगेचच निघालो. आणि अ, तुम्ही पाहू शकता की अ, किती सुंदर पद्धतीने इथे सगळ्या गोष्टींची तयारी करून ठेवली होती आणि आम्हाला लेट झाल्यामुळे आरती ही चालू झालीच होती ऑलमोस्ट. बट जेवढं पण मला मिळाली आरती, मी खूप हॅपी होती यामध्ये, because माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होतो अ, होता आणि एवढी गर्दी होती त्यामुळे मे बी ते काशीवाला फील आलं की अरे किती सुंदर पद्धतीने नऊवारी साडी आणि आपल्या पूर्ण अ, जे आपले पब्लिक होतं, खूप पद्धतीने व्हिडिओज वगैरे चालू होते आणि मन खूप प्रसन्न झालं. फायनली वर्थ it आहे नाशिकला एका दिवसामध्ये त्र्यंबकेश्वरचं दर्शन आणि त्यानंतर संध्याकाळी गोदावरी आरती. जर तुम्ही प्लॅन करत असाल तर हा प्लॅन अगदी तुमच्यासाठी सोयीचा आहे की एका दिवसात तुमचे दोन गोष्टी एकदम आरामात कव्हर होऊ शकतात. तर त्र्यंबकेश्वरला येताय आणि गोदावरीला जाणार नाही असं प्लीज करू नका. आम्ही त्यानंतर हॉटेलला निघालो. आम्ही स्टे तिथेच केला, कारण आम्हाला सकाळी लवकर निघायचं होतं वणीच्या देवीला आणि वणीच्या देवीला आता because of Saturday संडेमुळे गर्दी खूप असणार आहे हे मनामध्ये होतं आणि आम्हाला परत रिटर्न फिरायचं होतं पुण्याला. त्यामुळे आम्ही मग पटकन हॉटेलमध्ये जाऊन नेक्स्ट डे तुम्ही पाहू शकता तयार होऊन आम्ही डॉट रूममधून सात वाजता निघालो. अ, वणीचा देवीचा डोंगर अतिशय सुंदर आहे. बाय ट्रेकर माझ्या मनात खूप इच्छा होती की मी ट्रेक करून मंदिरात जावं, पण वेळेमुळे ते शक्य नव्हतं. त्यामुळे आता आम्ही रोपवेनेच जाणार आहोत. वरती जाताना रोपवेचं पटकन तिकीट काढलं. तिकिटा तिकीट काउंटरला पण लाईन नव्हती आणि फायनली आम्ही वरती मंदिरात पोचलो अगदी काही मिनिटामध्येच आणि खूप सुंदर असं वाटलं, कारण देवीचा शृंगार अजून झाला नव्हता, पूजा चालू होती आणि खूप वेळ आम्ही लाईनमध्ये उभे राहून देवीचं ते रूप पाहिलं.
की शृंगाराचं पण पाहिलं. त्यानंतर आता जसं तुम्ही पाहताय देवीला साडी वगैरे नेसवत होते. मग मंदिराला असं व्यवस्थित बघता आलं देवीला अगदी जवळून. देवीचे डोळे खरंच खूप बोलके आहेत आणि जिवंतपणा जाणवतो इथे वणीला आल्यानंतर. तर नाशिकला येत आहे तर वणीची देवी त्र्यंबकेश्वर आणि गोदावरी नदीची आरती अजिबात मिस करू नका. पंचवटी पण बघण्यासारखं खूप सुंदर ठिकाण आहे, पण आमच्याकडे वेळ कमी होता त्यामुळे जास्त पंचवटी पण आम्हाला फिरता नाही आला. तर असा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि कोण कोण जाऊन ह्या तिन्ही ठिकाणी दर्शन केलं आहे तेही सांगा. तर मी तर मनसोक्त दर्शन करते देवीचं. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आजसाठी एवढंच. जय जिजाऊ, जय शिवशंभू.